श्री स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एक कायम लक्षात ठेवा की अवतार कधी घ्यायचा हे परमेश्वर ठरवितो. सर्व प्राणीमात्रांवर लक्ष ठेवणारा परमेश्वर पृथ्वीवर अवतार कधी घ्यायचा ह्याचा निर्णय स्वतःच घेत असतो. भगवान श्रीकृष्णाने ह्या अवतार प्रकटीकरणाचे रहस्य भक्तश्रेष्ठ अर्जुनाला समजावून सांगताना म्हटले की, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. पार्था, जेव्हा जेव्हा धर्मावर घाला येतो, धर्माचे नुकसान होऊ लागते, म्हणजेच धर्म संकटात सापडतो, अधर्म बळावू लागतो, तेव्हा तेव्हा भक्तांच्या रक्षणासाठी मी निराकार असूनही साकार रूप घेतो आणि पृथ्वीवर मानवी रूपात प्रकट होतो. तो माझा अवतार असतो. ह्याचा अर्थ असा की भगवंत प्रेमी सदाचारी निरपराध सज्जनांवर नास्तिक वृत्तीचे पापी आणि दुष्ट प्रवृत्तीचे बलवान लोक अत्याचार करतात, संत पुरुषांना छळू लागतात, समाजातले सद्गुण आणि सदाचार कमी होऊन दुर्गुण दुराचार वाढू लागतात, तेव्हा तेव्हा पार्था मी माझा अवतार प्रकट करतो. ह्याचा अर्थ असा की जेव्हा जेव्हा आवश्यकता भासते तेव्हा तेव्हा परमेश्वर अवतार घेत असतो. स्वामी भक्तांनो, अधर्माचा विचार जरा लक्षात घ्या. माणसाची सुखाची लालसा जेव्हा वाढू लागते तेव्हा त्याच्या पतनाला सुरुवात होते. प्रापंचिक भोग वाढू लागतात तेव्हा देहाची आसक्ती वाढू लागते, संग्रह वाढू लागतो, त्याचा दृश्य परिणाम समाजावर होतो. अधर्माची वाढ तेव्हा होऊ लागते, त्यातून पापाचरण हिंस्र रूप घेते, कलह वाढू लागतात, विद्रोही वृत्ती वाढू लागते. तेव्हा परमेश्वर पृथ्वीवर अवतरतो आणि धर्माचे रक्षण करतो. जे धर्मजात आघवे युगायुगी म्या रक्षावे ऐसा ओघु हा स्वभावे आद्य असे. धर्माचे रक्षण मीच कर करायचे हे निश्चित झालेले आहे. प्रत्येक युगात जेव्हा जेव्हा धर्मावर घाला आला तेव्हा तेव्हा मी प्रकट झालो. हा क्रम आता ठरून गेला आहे. माझे अवतार कार्य प्रारंभापासून हे असेच चालत आलेले आहे. अधर्म जेव्हा धर्मावर मात करतो तेव्हा काही काळ मी माझे अजत्व बाजूला ठेवून भक्तांचा पक्ष घेण्यासाठी अवतार घेतो. देह धारण करून पृथ्वीवर माझ्या सर्व शक्तीनिशी अवतरतो, भक्तांचे रक्षण करतो. पार्था, माझे हे अवतार रहस्य तू नीट जाणून घे.